नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज.
जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आप्पांसोबत त्यांचे काही कार्यकर्ते देखील प्रवेश आहेत, त्यांचं जागेवरच बसायचंय. आदरणीय सम्राटजी त्यांचं नाव घेतील आणि त्यांचा प्रवेश जागेवरच झाला असं घोषित.
राष्ट्रवादी पवार शरदचंद्र पक्षाचे नेते माजी मंत्री अण्णासाहेब डांगे तसेच त्यांचे पुत्र माजी नगराध्यक्ष चिमण डांगे व माजी नगरसेवक विश्वनाथ डांगे यांनी कार्यकर्त्यांच्यासह बुधवारी भाजपात प्रवेश केलाय. मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत प्रवेश करण्यात आलाय. यावेळी वाळवा तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केलाय. मुंबई येथे भाजप पक्षाच्या कार्यालयात हा पक्षप्रवेश संपन्न झालाय. डांगे यांनी कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शनाने पक्षप्रवेश केलाय. यावेळी माजी पालकमंत्री सुरेश खाडे, जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख, आमदार सत्यजित देशमुख, समीर पाटील, नीता केळकर, राहुल महाडिक, मकरंद देशपांडे, प्रकाश डंग हे प्रमुख उपस्थित होते. अण्णासाहेब डांगे हे भाजपाचे पूर्वाश्रमीचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांची तेवीस वर्षांनंतर घर वापसी झाली. राष्ट्रवादी पक्षात सन्मानाची वागणूक मिळत नसल्याने अलीकडच्या काळात डांगे हे राष्ट्रवादी पक्षातही नाराज असल्याची चर्चा होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर डांगे यांचा भाजप प्रवेश होत असल्याने वाळवा तालुक्यासह जिल्ह्यात आमदार जयंत पाटील यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.